ही बघा, आपल्या मराठमोळ्या माणसाच्या मराठा बेकरीची खारी.
मराठा बेकरी?
हो, मराठा बेकरी.
दादा, मराठी माणसाने चालू केलं हे?
येस, मराठी माणसानेच चालू केलं आहे.
दादा, काय काय मिळते आपल्या बेकरीमध्ये?
आपल्या बेकरीमध्ये सर्व काही मिळतं. मराठा बेकरी आहे, तिथे सर्व काही, खारी, टोस्ट, बटर, कुकीज, सर्व काही. चला, आत्ता फ्रेश खारी बनते आपल्या बेकरीमध्ये, मी तुम्हाला दाखवतो.
अरे, मराठी माणसाची बेकरी पाहिलीच पाहिजे. चला पाहूया.
आता आपण बघू शकतो, खारीचं प्रिपरेशन जे चालू झालेलं आहे. आता हे तुम्ही बघू शकता की आता हे मिक्सरमधून काढून आता त्याचं लेअरिंग झालेलं आहे. ह्याच्यानंतर आता ते खारी लाटली जाईल. लाटून झाल्यावर मग त्याच्यावर फ्रेश घी लावल्यावर त्याचं परत एकदा हे केलं जाईल. आपल्या बेकरीमध्ये खारी, टोस्ट, बटर, खारीमध्येच आपले कमीत कमी 3 ते 4 प्रकार आहेत. अमूल फॅन खारी आहे, मस्का खारी आहे, व्हीट खारी आहे, जिरा खारी आहे. टोस्ट म्हटलं तर टोस्टमध्ये पण 3 प्रकार आहेत. व्हीट टोस्ट आहेत, मिल्क टोस्ट आहे. मिल्क टोस्टमध्ये काजूचे पीसेस असतात आपल्या, काजू टोस्ट पण म्हणतात काही जण त्याला. आणि एक मावा टोस्ट आहे. बटरमध्ये पण मखानिया बटर, मस्का बटर, जिरा बटर. मखानिया बटर खूप खास्त असतात ते, दातामध्ये जरी ठेवले आणि थोडंसं जरी प्रेशर अप्लाय केलं, लगेच तुटतात ते, एवढे खास्त असतात ते.
आणि मग दादा, हे तुमचं जे खारी आहे, तर हे कसं लोकांना पाहिजे तर लोक तुम्हाला ऑर्डर देतात की कसं तुमचं?
हो, लोकांना जसं ऑर्डर असेल तर ऑर्डर पण देतात. आमचा ऑल ओव्हर मुंबई सप्लाय आहे, गिरगाव ते अंधेरी वेस्टर्न साईडला आणि इकडे भायखळा ते चेंबूरपर्यंत. हो, ऑल सगळ्या दुकानांना जातो आमचा माल सप्लाय. आपला स्वतःचा टेम्पो आहे, ज्यांना पाहिजे ते स्वतःही ऑर्डर करू शकतात. आम्ही होलसेल रेटमध्ये पण.
मग जर कोणाला पाहिजे तर तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट करा त्यांनी? नंबर सांगा आपला.
आमचा नंबर आहे 8657417150/160.
अच्छा.
असे 2 नंबर आहेत.
आणि आपल्याला साधारण खारी बनायला किती टाइम लागतो असे?
ही खारी बनायला साधारण 2 ते 2.5 तास लागतात.
अच्छा.
बाकी आपण जे घी वापरतो ते बंजे कंपनीचं मल्टीनॅशनल कंपनी आहे.
हां.
ऑल ओव्हर वर्ल्ड ती फेमस कंपनी आहे. त्या कंपनीचंच आपण फॅट्स यूज करतो. बाकी कोणताही आपण लोकल कंपनी किंवा असं फॅट्स यूज करत नाही. ह्या फॅट्सची खासियत अशी असते की ह्यांच्यामध्ये ट्रान्सफॅट खूप कमी असते, ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वगैरे होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. कुकीजसाठी सध्या जर तुम्ही म्हटलं तर आम्ही एकोबेस्क नावाचं एक AAK company, ती पण मल्टीनॅशनल कंपनी आहे.
हां.
ती कंपनी तर सरळ क्लेम करते की झिरो ट्रान्सफॅट आहे त्या कुकीजमध्ये.
हां.
So it is cholesterol free. आणि आमचे सध्याचे जे क्लायंट्स आहेत, वोडाफोन आयडिया म्हणा, RBL bank म्हणा, केअर रेटिंग्स म्हणा, ह्यांना आम्ही किलोमध्येच कुकीज सप्लाय करतो त्यांच्या स्टाफसाठी, त्यांच्या एम्प्लॉईज त्यांचे.
हां. अच्छा. किलोमध्ये?
हो.
आणि मग आता जे चहाचे हे असतात, स्टॉल असतात, मग ते असे तुमचे?
नाही, आम्ही त्यांच्यासोबत सध्या टायअप नाही केलेला आहे.
अच्छा.
आम्ही सध्या कॉर्पोरेट लेवलवर जास्त काम आहे.
ओके.
आम्ही स्नॅक बॉक्सेस बनवतो. जर कोणाचा बर्थडे असेल तर त्यांना स्नॅक बॉक्स लागतो, तर स्नॅक बॉक्समध्ये आम्ही एक व्हेज पफ, एक मावा केक, मिनी लो बजेटवाला असेल तर तो बॉक्स आम्ही 40-45 रुपीजला देतो, असं आहे.
हां हां. अच्छा. आता आपण प्रोसिजर केली ती कोणती होती?
ती खारीची कटिंग झाली आता.
अच्छा.
आता कटिंग चालू होते.
आता परत लेअरमध्ये हे करून मिक्स करून परत कटिंग करणार?
नाही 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 नाही, आता त्याच्यावर डायरेक्ट लेअरिंग करणार आणि ट्रेमध्ये लावायला घेणार.
अच्छा.
हो. आता ही जी प्रोसेस आहे ह्याला खारीची कटिंग असं म्हणतात. इथे आता कट करणार समान अंतरामध्ये आणि त्याला ट्रेमध्ये सेट करायला घेणार.
हां. आणि मैद्याची खारीला जास्त वॉन्टेड असतं की गव्हाच्या खारी म्हणजे?
जास्त डिमांड मैद्याच्या खारीलाच असतं, कारण की मैद्याची जी टेस्ट असते ती इतर गहू म्हणा, बाजरी म्हणा, हे आपलं हेल्दी आहेत, पण ह्याच्यापेक्षा टेस्ट जरा एन्हान्स त्याचीच होते.
हां. अच्छा, वाढतं.
मैद्याचीच खारी एकदम टेस्टी लागते.
अच्छा. मग आता खारीमध्ये पण डिफरंट डिफरंट सायझेस आहेत, स्क्वेअरमध्ये असते, तर ते जास्त डिमांडिंग कसं असतं?
हो.
म्हणजे तुम्ही आता एक्स्ट्रा बनवून ठेवता ते कोणत्या साईजमध्ये बनवून ठेवता की नॉर्मल एक पद्धतीने स्क्वेअरमध्ये बनवून ठेवता?
नाही, आम्ही जे ट्रेची साईज असते त्यानुसारच बनवून ठेवतो, ट्रेच्या हाईटप्रमाणे, जेणेकरून कसं आहे, खारी एकदम डेलिकेट वस्तू आहे, ती तुटते लगेच.
हां हां हां.
थोडा जरी प्रेशर आला की लगेच तुटते. त्यामुळे आम्ही काय करतो, त्या ट्रेच्या साईजनुसार बनवून ठेवलं तर एवढं तुटत नाही किंवा तिचा चुरा होत नाही.
लेअर असे.
आता ही आमची जी खारी आहे ही 4 लेअरची खारी आहे.
हां.
4 लेअरची खारी आहे.
अच्छा. मग दादा, आपलं नावच पाहिलं की मराठा, असं दमदार नाव वाटतं असं, तर असं का तुम्ही की आपण मराठा नाव ठेवावं बेकरीला?
कसं आहे ना, आम्ही शिवजन्मभूमी म्हणजेच जुन्नर येथून आलो आहोत आणि आम्ही स्वतः मराठा असल्यामुळे ते ऑटोमॅटिकली आमच्याकडून आलं. ते आपण बेकरीचं हे जे नाव आहे ते मराठा स्नॅक्स अँड बेकरीज ठेवायचं.
अच्छा. दादा, तुमचं नाव काय? नाव नाही विचारलं मी.
माझं नाव अजिंक्य शिवाजी नरवडे. खारी सेट करायची ट्रेमध्ये, ती प्रोसेस आहे. आता प्रत्येक पत्र्यामध्ये असे खारी सेट केली जाईल आणि मग ती ट्रॉली, एक ट्रॉली कंप्लीट झाली का मग ती ओव्हनमध्ये.
हां. तर तुम्ही मला बोला एका ट्रेमध्ये ना 2 किलो खारी बसते, असे आपले किती ट्रे असतात?
हो, 20 ट्रेची ट्रॉली आहे
20 म्हणजे 40 किलो खारी तुम्ही ॲट अ टाईम बनवता.
बनवतो. हो,
अच्छा. आणि 40 किलो खारीसाठी तुम्ही ही जी मिक्सिंगची प्रोसिजर आहे, मग तर प्रमाण तुमचं जे असेल तुमचा सिक्रेट फॉर्म्युला त्याप्रमाणे तुम्ही बनवता आणि ठेवता.
येस सर,
ओके. 40 एका टाईमला ओव्हनमध्ये किती ट्रे बसतात?
20 ट्रे.
20 ट्रेच बसतात.
हां,
ओके ओके. म्हणजे एक रॅक तुमचा डायरेक्ट तिथे जातो आतमध्ये.
जातो आतमध्ये. मग तुम्ही खारीचा जो ट्रे टाकला आतमध्ये, हो, हे ट्रॉलीमध्ये सेट करणार आता हे सगळे एक एक
आता आपण हे ट्रेमध्ये ठेवतोय. हां. अच्छा.
खारीचे सर्व ट्रे लागलेले आहेत, 20 ट्रे आहेत. आता ते आतमध्ये जाणार. साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये ती शिजून बाहेर येणार.
बेक होऊन बाहेर येईल.
आणि ते आतमध्ये रोलर पण असतो ना, रोटेट पण होतो?
हो, हा ह्याला रोटरी ओव्हन असं म्हणतात.
अच्छा.
तो बरोबर ती खारी ही रोटेट करून व्यवस्थित ट्रॉली जी हे फिरत असते आणि त्याच्यानंतर ती हीट जी आहे ती सगळीकडून समान प्रमाणे लागते, त्या हिशोबाने ती फुलत जाणार.
हां.
आता 15 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता फ्रेश खारी आपली बाहेर येत आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपली मस्का खारी रेडी झालेली आहे. ही सध्या खूप सॉफ्ट आहे कारण की तिथं गरम आहे. थोडीशी थंड झाली ना ती व्यवस्थित क्रिस्पी आणि कडक होईल. मस्त चहा बरोबर आपण खाऊ शकतो.
आणि दादा ही थोडीशी सफेद वाटते आणि वरची थोडीशी ब्लॅक वाटते, तर ती वेगळ्या प्रकारची आहे.
हो, ही जी खारी आहे ही गव्हाची खारी आहे.
हां.
ही बघू शकता तुम्ही, वीट खारी आहे ही, म्हणून ह्याचं टेक्स्चर आणि कलर डार्क येतो.
अच्छा. आणि वजनामध्ये पण ही जास्त जड असते ना त्यापेक्षा?
हो, वजनामध्ये ही जास्त जड असते कारण की याच्यात गहू असतो.
हां.
मैदा लाईट वेट असतो आणि गहू थोडा हेवी असतो, त्यामुळे ही लाईट वेट असते, थोडी हेवी असते खारी.
हां. अच्छा.
आणि मैद्याची खारी नाही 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 नाही, 200 ग्रामचं पॅकिंग असं 200 ग्रामच खारी येणार.
अच्छा, म्हणजे क्वांटिटी तुम्हाला कमी येणार आहे, नंबर ऑफ खारी. वजन 200 ग्रॅमच येणार, पण जिथे 25 खाऱ्याचे तिथे 20 येतील असं.
हो, 20 येतील असं होईल, आपण वजन 200 ग्रामच येणार तुम्हाला.
हां. हां, 200 ग्रॅम येणार.
चला आता आपण पॅकिंग बघूया खारीचे. हे पूर्ण आमचं कुकीजचं सेक्शन आहे. त्याच्यामध्ये श्रूजबेरी, पिस्ता कुकीज, तिल मखरूम, परत कराची, चॉको चिप्स, आल्मंड आपलं कॅश्यू कुकीज, नानखटाई, मेथी खारी, मस्का बटर, मखानिया बटर, परत ब्रेड्स आहेत. ही मस्का खारीवरती जिरा खारी आहे आपली. इथे समोसा खारी आहे, हे मिल्क टोस्ट आहे, हे व्हीट टोस्ट आहे, हे व्हीट बटर आहेत, पिझ्झा बेस, हे आपले मिनी पिझ्झा बेस आहे, कॉईन पिझ्झा आपण ज्याला म्हणतो ते बेसेस आहेत. 10 रुपयाला एक पॅकेट आहे फक्त.
अच्छा. आणि बर्गरचं पण मिळतं आपल्याकडे?
आणि हो, बर्गर आहेत, स्वीट बन पण आहे. हे स्वीट बन आहे आणि हे फ्रेश बर्गर बन्स आहेत.
अच्छा.
खूपच सॉफ्ट आणि हे टेस्टी आहेत. हे आपले मावा केक्स आहेत, आम्ही असे पॅक करून ठेवतो. आणि तुम्ही तिथे बघू शकता, तिथे पण थोडासा माल लावलेला आहे, जो एक्स्ट्रा असतो तो आम्ही तिथे स्टोअर करून ठेवतो. ही आमची लिस्ट आहे आणि या लिस्टच्या खाली जर तुम्ही बघितलात तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8657417150/140. हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. सर, कशी वाटली आपली मराठी माणसाची मराठी बेकरी हे आम्हाला लाईक्स आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर काही ऑर्डर असेल, काही एन्क्वायरीज असेल तर तुम्ही कधीही आम्हाला फोन करू शकता. आम्ही ती पुरेपूर पूर्ण करायचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय शिवराय.